Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथील गरुड माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त कर्तव्यदक्ष महिला शिक्षक व एका विद्यार्थिनीचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षिका PS Patil madam होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. प्राचार्य RS Chaudhari यांनी महिलांच्या सबलतेवर भाष्य केले, तर प्राध्यापक सविता पवार यांनी स्त्रियांच्या हक्कांबाबत मत मांडले. विविध शिक्षकांनी स्त्री शक्तीच्या महत्त्वावर आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन DB Patil यांनी केले, तर LP Mohane यांनी स्त्री कर्तृत्वावर आधारित गाणे सादर केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आज महिला दिनाच्या निमित्ताने आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. 8 मार्च ला तर भारतीय संस्कृतीमध्ये जन्मलेल्या स्त्री जातीचा आता आपण सुटका म्हणूया, स्वातंत्र्य म्हणूया, या सगळ्या प्रवासामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून तर स्वातंत्र्य मिळेपर्यंत भारतीय स्त्रियांसाठी लढणारे अनेक स्वातंत्र्यवीर क्रांतिकारक घडून गेले. त्यांनी स्त्री मुक्तीच्या लढ्यासाठी बलिदान दिले. वेगळं काही करण्याची गरज आता नाहीये कदाचित. मुली मुक्त आहेत, त्या मोकळ्या आहेत, त्यांनी स्वतःला स्त्री सुरक्षित नाही नाहीये खरं तर. मी ज्यावेळेला अनेकदा 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांशी बोलते, 7च्या आत मुलींनी घरात असायला हवं आहे आणि मुलांच्या वडिलांशी आईशी बोलते, त्यावेळेला आमचा मुलगा 12 वाजेपर्यंत घराच्या बाहेर असतो, तो घरी येत नाही, काय करतो माहीत नाही. मुली मात्र 7च्या आत आम्हाला घरामध्ये कोंडायच्या आहेत. मग संस्काराची चादर ही मुलींच्या अंगावर टाकायची आहे आणि मुलाच्या अंगावर नाहीये, हा प्रश्न ज्यावेळेला पडतो ना त्यावेळेला शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे तमाशे नक्की गा, नक्की लक्षात ठेवा. परंतु शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला परस्त्री ही माते समान आहे.
जेंट्स सगळे महिला दिन आमचा साजरा करत आहात, पारावर बसलेले असतील इकडे. सगळ्यात आधी तर मला ही गोष्ट खूप वाईट वाटलं किंवा मला सवय नाही त्या गोष्टी बघायची की आम्ही सगळ्याजणी खुर्चीवर बसलेलो आहोत आणि तुम्ही सगळेजण उभे होते, हे मला वाईट वाटलं हे बघून. ह्याला कारण म्हणजे भारतीय संस्कृती की स्त्रियांना आम्ही आमच्या पिढीतले आत्ता ते नंतर त्यांचे त्यांचे जागा घेऊन बसले ते गोष्ट आहे, पण ही गोष्ट मला चुकीची वाटली आज. पण इथून पुढे सर ह्या ज्या सगळ्या पुढे समोर बसलेल्या मुली आहेत यांना या गोष्टी खटकणार नाहीत. महिला दिन आहे तरी मी महिलांची बाजू घेणार नाही, जे वास्तव आहे ते वास्तव आहे.
ह्या ज्या मुली आहेत यांना ही गोष्ट खटकणार नाही. ह्या ज्या मुली आहेत ह्या 8 मार्च साजरा करायला म्हणणार नाही, कारण त्या मानणारच नाही की आम्ही स्त्री आहोत, आम्ही पण बरोबर आहोत. कदाचित त्या मुलांच्या एक पायरी पुढे जाते. त्यांना जबाबदाऱ्या नाही, कर्तव्य नाही, वडीलधाऱ्यांचं मान ठेवणं नाही, वृद्ध लोकांच्या जबाबदाऱ्या घेणं नाही, हे सगळ्या सगळ्या गोष्टी त्या मुलींमध्ये आहेत. आणि म्हणून पुढच्या पिढी 8 मार्च साजरा होईल की नाही हे मला माहीत नाही. पुस्तकी असेल त्यातून तो होईल जयंत्या पुण्यतिथी, की जसं आईच्या प्रती त्यांच्या मनातल्या भावना असतील, बहिणीच्या प्रती असतील, समाजातल्या स्त्रियांच्या प्रती असतील, तर तुम्ही त्यांचा एक गुण जरी तुम्ही अवलंबिला तरी 8 मार्च साजरा केल्यासारखं होईल. म्हणजे तुम्ही जीवन जगत असताना समाजामध्ये तुम्ही उत्तम मुलगा म्हणून जगा, उत्तम पती म्हणून राहा, उत्तम वडील म्हणून राहा. म्हणजे स्त्रीला काहीच नको असतं, तिच्या आयुष्यात येणारा एखादा पुरुष जरी चांगला आला तरी ती त्या घराला स्वर्ग बनवून देते. इतकी अल्पसंतुष्ट ही स्त्री असते. आणि मला केव्हा केव्हा असं वाटलं, आता मी जेव्हा बसली ऐनवेळेवर मला सांगितलं की आज तुम्ही कार्यक्रमाचा अध्यक्ष असणार आहात, तर माझ्या मनामध्ये संमिश्र भावना सुरू होत्या की 8 मार्च हा पोळा तर नाही ना, की जसं आज तुमचा सत्कार केला मग झाला वर्षभर स्त्रिया खुश एकदम, आणि त्या अल्पसंतुष्ट असतात. आज आम्हाला मान दिला, आज एखादा फुल दिला, आज थोडं कौतुक केलं की झालं वर्षभर आम्ही चांगल्या राहू, आम्ही चांगल्याच असतो. फक्त एवढंच असतं की समाजातले जे लोक असतील, घरातले जे लोक असतील, आजूबाजूचे जे पुरुष असतील, लोक म्हणजे पुरुष, की त्यांनी फक्त आमच्याकडे आमच्या प्रती त्यांच्या मनामध्ये जर आदर असेल, किंवा आदर म्हणजे मी म्हणत नाही की तुम्ही घरकामात मदत करा किंवा आम्हाला काय कामाच्या ठिकाणी मदत करा, फक्त एक पवित्र भावना तुमच्या मनामध्ये आमच्याबद्दल असू द्या, आणि ती तेवढी मिळाली की आम्ही जीवाचा रान करून आम्ही काम करायला तयार असतो. आणि म्हणून मी तुम्हाला 8 मार्चच्या निमित्ताने एवढंच सांगेन की ज्या घरामध्ये स्त्रियांना पूज्य मानले जाते ते घर म्हणजे स्वर्ग असते, आणि त्याच स्वर्गाची गरज आहे. पुढे असा स्वर्ग बघायला मिळेल की नाही माहीत नाही, कारण ही सगळी जी पिढी आहे ही आता वाहत चाललेली आहे. मुलांनाच दोष देऊन उपयोग नाहीये, त्याला मुलीच कारणीभूत आहे.
इच्छा असला की नाही तरी स्वतःपेक्षा दुसऱ्यांसाठी जगते ती स्त्री. घड्याळाच्या काट्यावर रोजच सुरू असते तिची कसरत. घड्याळाच्या काट्यावर रोजच सुरू असते तिची कसरत, तरी न थकता सगळं सावरून घेते ती असते स्त्री. आजकाल प्रत्येक प्रत्येक घरची स्त्री वैचारिक स्वावलंबी आहे. आजची स्त्री समाजहिता व आजची स्त्री आपलं आपल्या कुटुंबाचं व समाजहित म्हणून व्यक्त करण्यासाठी काही ना काही करत असते. आजची कोणी शास्त्रज्ञ, कोणी मुख्यमंत्री, कोणी राष्ट्रपती, शिक्षिका, डॉक्टर व मुख्यमंत्री आणि बरंच काही. आजची स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते.
आजची स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून.
दिन हा मला बैलपोळ्याच्या दिनाच्या सणासारखा वाटतो. जसं शेतकरी बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना सजवतो, त्यांची अंघोळ घालतो, त्याला खाऊ पिऊ घालतो, तसं आणि दुसऱ्या दिवशी परत त्याला कामाला जोपतो, राब राब राबवतो, तसं स्त्रियांचंही झालंय. एका दिवसापुरता तिचं कौतुक करायचं आणि दुसऱ्या दिवशी परत तिच्याकडून काम करून घ्यायचं. असं प्रत्येक स्त्रीचं का? असं प्रत्येक स्त्रीचं आयुष्य का? तर मला माझ्या पाठीमागे हात शाबासकीची छाप देणाऱ्या अशा काही प्राध्यापिका आहेत, अशा काही महिला आहेत, त्या मला नेहमी सांगत होत्या, की तू नक्कीच लढ, अगं तू नक्कीच लढ, आम्ही तुझ्या सदैव पाठीमागे आहेत. अशा महिला असणं, अशा प्राध्यापिका असणं माझ्या भाग्याची गोष्ट आहे मित्रांनो, माझ्या भाग्याची गोष्ट. हत्तींचं बळ येऊन जाते. जेव्हा तुम्ही आम्हाला आदराची छाप देता तेव्हा आम्हाला 10 हत्तींचं बळ येऊन जाते आणि तेव्हा वाटतं की रस्त्यावर कितीही काटे असते.
डंका तुझाच वाजे साऱ्या जगात आता, डंका तुझाच वाजे, हे बदलते स्त्रिये घे लाखो सलाम माझे, लाखो सलाम माझे. तू कल्पना तू सायना, तू गान कोक्या बनली, तू कल्पना तू सायना, तू गान कोक्या बनली, छळले तुला समाजाने, तू शांत मौन धरले. त्या निर्भयाची व्यथा का अन रोज रोज गाजे, हे बदलते स्त्रिये घे लाखो सलाम माझे, लाखो सलाम माझे. साऱ्या जगात आता डंका तुझाच वाजे, साऱ्या जगात आता डंका तुझाच वाजे, हे बदलते स्त्रिये घे लाखो सलाम माझे, लाखो सलाम माझे. आपल्या भारताच्या प्रगतीसाठी मैलाचा दगड ठरलेल्या संपूर्ण महिला भगिनींना या आजच्या दिनी मी नमन करतो. या आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.